अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट स्वामी समर्थ आईला त्रिवार मुजरा व तुम्हा सर्वांना नमस्कार. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगणार आहे. तसं की आत्ता श्रा सध्या श्रावण महिना चालू आहे. तर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला माहीत आहे का आपल्या स्वामी आईला कोणती सेवा अतिप्रिय आहे? कोणी सांगू शकाल का? तर तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पण मला थोडीशी माहिती माहीत आहे, त्याबद्दल तुम्हाला थोडं मी सांगत आहे. बघा, श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिना म्हणजे महादेवाची सेवा खूप केली जाते. श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या सेवा तर करतोच, पण श्रावण महिन्यामध्ये स्वामी समर्थांनाही एक सेवा अतिप्रिय आहे, ती म्हणजे त्यांना त्यां नामस्मरण केलेली सेवा ही त्यांना खूप अत्यंत प्रिय आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, स्वामी समर्थ आईला नामस्मरण केलेले खूप आवडतं. आणि असंही आहे की आपल्या स्वामी आईला आपल्या स्वामी आईने आपल्याला कुठेही बंधन घातलेलं नाही आहे की माझी सेवा फक्त देवासमोर बसूनच करा. स्वामी आई आपल्याला सदैव आपल्या पाठीशी उभी तर असतेच, सदैव आपलं रक्षण तर करतेच, पण स्वामी आईची सेवा इतकी साधी भोळी आहे ना, म्हणून ती मला तर खूप आवडते. तुम्हाला आवडते की नाही कमेंटमध्ये पण मला नक्की सांगा. पण स्वामी आईची सेवा आपण कधीही उठता बसता चोवीस तासामध्ये कधीही करू शकतो. तर या सा श्रावण महिन्यामध्ये, पवित्र महिन्यामध्ये तर स्वामी आईची सेवा जर करायची असेल तर नामस्मरण करण्यामध्ये खूप भर द्या. आणि ते तर तुम्ही चालता बोलता उठता बसता कधीही करू शकता. स्वामी आईला स्मार स्वामी आईला आपल्याला अत्यंत प्रिय ही सेवा आहे. तर तुम्ही जितकी जमेल तितकी करा. असं काही नाही की आपण अकरा माळी म जप हा मोजूनच केला पाहिजे. स्वामी आई म्हणत नाही की अकरा माळी जपच माझा मोजून करा. तुम्ही मनातल्या मनात उठता बसता काम करता जेवण करता तेव्हाही स्वामी मा आईचा जप करू शकता. असं नाही की स्वामी आई फक्त आपल्याला संकटामध्ये स आठवली पाहिजे, तर स्वामी आईची आठवण आपल्याला सुखातही झाली पाहिजे. मी तर म्हणेन दुःखापेक्षा सुखात स्वामी आईला जास्त आठवण करत जा, कारण स्वामी आईला जर तुम्ही सुखात आठवण केली तर दुःख कधी आलं आणि कधी गेलं हे तर तुम्हाला कळणारही नाही. स्वामी आई असं की आपल्यासाठी करत असते की दुःखाची झळ तुम्हाला लागून पण देत नाही. स्वामी आई आपल्यासाठी खूप काही करते, पण ते आपल्याला न कळत कळतही नाही. आणि आलेलं संकट कधी आपल्यावरून निघून जातं हे सुद्धा कळत नाही. स्वामी आई आपल्या सदैव सेवेकरांचं रक्षण करते. मी तर केंद्रात जाते. आमच्या इथे दर मंगळवारी केंद्र आरती असते. साडेसहा ते आठ वाजूपर्यंत आमचं केंद्र ओपन असतं आणि केंद्रामध्ये आम्हाला वेगवेगळी माहिती पण सांगितली जाते, सहकार्य केलं जातं आणि केंद्रामुळे गेल्यामुळे आपल्याला भरपूर काही माहिती मिळते, कळतं आणि आपल्याकडून भरपूर सेवा होतात. सेवा झालेलं पुण्यही आपल्याला मिळतंच, प्लस जे सेवेकरी असतात, जसं की आता पन्नास सेवेकरी असले तर आपण पन्नास जणांच्या समूहामध्ये जी सेवा करतो ती घरामध्ये करणं शक्य नाही. म्हणून जवळपास तुमच्या इथे कुठंही केंद्र असेल किंवा मठ असेल जिथे वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा होत असतील तर तुम्ही नक्की जाण्याचा प्रयत्न करा, मी तर म्हणेन. आणि या श्रावण महिन्याच्या पवित्र महिन्यामध्ये स्वामींचं नामस्मरण करायला चुकू नका, कंटाळा करू नका, उठता बसता कधीही करा. मी तर म्हणेन असं नाही की मोजून करा अकरा माळी जप, कधीही करू शकता, हे तुमच्यावर आहे. आणि तुम्हा सर्वांना ही माहिती कशी आवडली की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर साधी भोळी सेवा करते आणि मला साधी भोळी सेवा करायला खूप आवडते महाराजांची. असं नाही की मला हे आलं नाही, मला हे तसं नाही जमलं, असं मी कधीही दुःख करत बसत नाही. मी आईला सांगते, तू माझी आई आहेस, मी तुझं लेकरू आहे, ही सेवाही मी तुझ्यासाठी मनापासून करते. भले मी पाच मिनिट करते, पण मी स्वामी आईसाठी प्रामाणिकपणे सेवा करते. ती अतिशय प्रिय असते तिच्यासाठी आणि तुम्हीही करत जा, बघा अनुभव नक्की येईल. आणि माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि श्री स्वामी समर्थ आईला त्रिवार मुजरा, कारण आपण आई म्हणतात की स्वामी आईला केलेला मुजरासुद्धा ती वाया घालवून देत नाही, तर नामस्मरण केल्याने तर ती किती काय करेल, काय करेल यासाठी तुम्ही काही करू नका. आपल्याला स्वामी आईने भरपूर काही दिलं आहे म्हणून तिच्यासाठी काहीतरी करा, कारण स्वामी आई न मागता आपल्या झोळीमध्ये इतकं काही टाकते की आपण त्याचा विचारही करत नाही. आणि पण आपण असं विचार करत असतो की मला हे नाही मिळालं, ते नाही मिळालं, ते विचार न करता मला काय मिळालं ह्यावर विचार करा आणि स्वामी आईचे आभार नक्की माना. हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगते. हा व्हिडिओ भले छोटासाच आहे आणि या व्हिडिओ आवडला की नाही नक्की कमेंट करून मला सांगा. मी फर्स्ट पहिल्यांदाच हा व्हिडिओ बनवला आहे, कारण मलाही स्वामी आई खूप आवडते आणि मी तिला आई म्हणूनच हाक मारते आणि ती मला लेकरू म्हणूनच माझा सांभाळ करते. आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. मग जमेल तशी सेवा करताय ना? चला तर मग पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.